नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक असेल. मी आहे Saurabh jambhale आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब ब्लॉगमध्ये. हा जो किल्ला आहे हा वेल्हे नावाच्या गावामध्ये स्थित आहे आणि या गावामध्ये एंटर होण्याच्या अगोदर इथे एक हॉटेल लागलेलं आणि इथे आम्ही सगळ्यांनी वडापाव पार्टी सुरू केलेली. तर नाश्ता झाल्याबरोबर आम्ही लगेच वेल्हे या गावात पोहोचलो आणि किल्ल्याच्या जस्ट पायथ्याशी आम्ही आमच्या टू व्हीलर्स पार्क केलेल्या
आपल्या किल्ल्याची सुरुवात होत आहे. बघू शकता तुम्ही पाठीमागे
आणि इथनं आम्ही किल्ल्याला चढण्यास सुरुवात केली. इथे मी माझ्या मित्रांबरोबर आलेलो आहे.
पाठीमागे 1 2 3 आणि हा समोर 4.
सांगू नाही शकत.
हाय गाईज, तर माझ्यासोबत आहे आज 5 जणांची टीम. नमस्कार, ट्रेकर. त्यानंतर माझ्यासोबत राहुल भाई, ज्यांच्यासोबत माझा हा सेकंड ट्रेक आहे.
आणि माझ्या स्वतःसाठी हा पहिला ट्रेक आहे.
नमस्कार, मी निरंजन चौधरी. माझा सुद्धा हा आज पहिला ट्रेक आहे.
माझा पण हा फर्स्ट तोरणा आहे. याच्या अगोदर आम्ही वासोटा केला होता सौरभ सोबत आणि याच्यानंतर भरपूर ट्रॅक केलेले आहे.
या व्हिडिओमध्ये मुक्याचा रोल दिला मला.
गाईस, खूप मजा येते. असे सोपे किल्ले तुम्ही पण निवडा. आम्हाला काही दम लागलेला नाही,
आम्ही अर्ध्यापर्यंत पण पोहोचलो नाही.
अरे आता तर लिंबू सरबत पियाला त्याच्या आधी ताण लागली.
पण काही थकलेलं नाहीये.
एकदम सोपी आणि सिंपल किल्ला आहे. आरामात येऊ शकता, आरामात चढून बसू शकता.
आमच्या सरांचा पहिला किल्ला आहे आणि ते आमच्या पुढे आहे या सगळ्या.
जास्त म्हणजे कसं थकत आहे त्याच्यामुळे आम्ही थांबत आहे, ब्रेक घेत
पुढे फक्त आम्ही थांबतो.
हाँ है.
आहे प्रॉपरली. अदरवाईज इथे चक्कर येऊन पडू पण शकते लोक.
इतना मत पी तू, ज्यादा पानी तेरे पेट में ही होगा.
तर बिलकुल आपली काळजी स्वतःच घ्यायची, कोणावर अवलंबून नाही राहायचं.
तर मित्रांनो, तोरणा किल्ला एवढा सोपा आहे ना की तुम्हाला मी ना बोलू शकत नाही, एवढा सोपा किल्ला आहे. म्हणजे आम्हाला असं वाटत नाही की एकदम थकवा वगैरे काय. बघा, आता तुम्हाला एवढा रस्ता बाहेर दाखवतो ना मी की खूप छान आणि एकदम सुंदर, म्हणजे असं अवघड काही नाही, आता सपाट तरी लागणार आहे.
तर इथून आपला ॲक्च्युअल ट्रेक सुरू होत आहे. तुम्ही पण या आणि अनुभव घ्या. चला तर भेटूया. तुम्ही बघू शकता
डेंजर ट्रेक आहे.
हा मधातनं रस्ता आणि या बाजूला पण एक दरी आहे, तुमच्या राईट बाजूला पण एक दरी आहे.
एकदम असं जमिनीवर
तर पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यात महाराष्ट्रातील दोन महत्त्वाचे किल्ले जवळजवळ उभे आहेत. एक म्हणजे बलशाली कीर्तिशाली राजगड आणि दुसरा प्रचंड उंचीचा प्रचंडगड म्हणजे तोरणा. तोरणा हा पुणे जिल्ह्यातील सर्वात उंचीचा किल्ला असून त्याची उंची 1403 मीटर आहे. हा महाराष्ट्रातील बळकट किल्ला समजला जातो. ट्रेकर्स लोकांचा हा आवडता किल्ला असून एकदा चढाई सुरू केली की भर कडाक्याच्या थंडीतही दरदरून घाम फुटतो आणि आम्ही तर भर उन्हात आलेलो. वेल्हे गावातून तोरणाचे हे रौद्ररूप बघून धडकीच भरते. म्हणून तोरणा हा गिरिदुर्ग प्रकारातील डोळ्यांचे पारणे फेडणारा अवघड बळकट असा किल्ला आहे. तोरणा सर करणे हे सोपे नाही. शासनाकडून मार्गावर लोखंडी ग्रिल बसवण्यात आले आहे, त्यामुळे चढाईचा धोका कमी झाला आहे. अन्यथा तोरणा सर करणे हे महाकठीणच होते. गड चढण्यास 1.5 ते 2 तास लागतात. तोरणाकडे जाणारी वाट बिकट, वेडीवाकडी व दमछाक करणारी आहे. अधूनमधून लोखंडी ग्रिल आधारासाठी आहे.
चलो गाईस.
अरे थकलेलो. तोरणा किल्ल्याची चढाई तर आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. तुम्ही पण या आणि अनुभव घ्या.
गडावर जाण्यासाठी चोरवाटाही बनलेल्या आहेत, मात्र या वाटा अतिशय अवघड आणि बिकट बनल्या आहेत. तरी आपण ज्या वाटेने चाललो आहे हे वाट सुद्धा सोपी नाही. भरपूर अशी चढाची वाट आणि वरून तपणारा सूर्य, अशा परिस्थितीमध्ये डिहायड्रेट होण्याचे चान्सेस वाढून जाते. त्यामुळे मधोमधी रेस्ट घेणे आणि निरंतर अंतराने थोडं थोडं पाणी पिणेही गरजेचं आहे. गडाच्या प्रवेशद्वारात प्रवेश करण्यापूर्वी कातळात खोदलेल्या पायऱ्या लागते. सरळ अंगावर येणाऱ्या मात्र काटा आणणाऱ्या या पायऱ्या आहेत.
तर मित्रांनो, आपण किल्ल्यापाशी आलेलो आहे. तुम्हाला इथून बुरुज दिसत असेल पाठीमागे माझ्या. इथनं कातळात खोदलेल्या पायऱ्यांची सुरुवात होते. तर चला या.
या ठिकाणी आधारासाठी लोखंडी ग्रिल बसवले आहे. या कातळात खोदलेल्या 10 ते 15 खड्या पायऱ्या चढून आपण गडाच्या पहिल्या दरवाजात येतो. त्याला बिन्नीचा दरवाजा असे म्हणतात. हा किल्ल्यापासून अलग आहे.
इथनं आपल्याला बुरुज दिसत आहे. हा या किल्ल्याच्या अंदर जाण्यासाठी पहिला बुरुज. तुम्ही बघू शकता किल्ल्याची तटबंदी सुरू झालेली आहे पाठीमागे माझ्या. ते किल्ल्याचा दुसरा बुरुज लागलेला आहे. इथूनच एंट्रन्स होणार आहे. तर चला.
आता आपण गडाच्या दुसऱ्या कोठी दरवाजात आलो आहे. दोन बुरुजामध्ये गोमुखी पद्धतीचा कोठी दरवाजा जंग्या असून आत प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या देवळा दिसून येतात.
ह्या त्या दोन देवळ्या आहेत जे पहारेकऱ्यांसाठी बनवलेल्या आहेत. कोठी दरवाजावर जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. दरवाजातून आत आलो की आपण गडाच्या बालेकिल्ल्यावर येतो.
तर आता आपण दरवाजाच्या वरती आलेलो आहे. ठीक आहे. इथनं या बाजूस तटबंदी आहे आणि किल्ल्याच्या या बाजूस पण तटबंदी गेलेली आहे. ठीक आहे. आता आपण या दिशेने जाणार आहोत. इथे किल्ल्याची थोडी माहिती आणि नकाशा दिलेला आहे, तर आपण पहिले तो बघून घेऊ आणि त्यानंतर पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करणं सुरू करू. तर चला बघूया.
इथे तुम्ही या किल्ल्याचा नकाशा बघू शकता. नकाशामध्ये इथे बघण्याच्या टोटल 11 जागा दिलेल्या आहेत. आपण बिन्नी दरवाजातून एंटर झालेलो आणि बालेकिल्ल्यावर आलेलो. इथे तोरणाची माहिती दिलेली असून तुम्ही बघू शकता, इथे इतिहास पण वर्णन केलेला आहे. तोरणागड दोन भागात विभागला असून बिन्नी दरवाजा ते कोकण दरवाजापर्यंत एक भाग, तर बुधला माची दुसरा भाग आहे.
आपण सगळ्यात अगोदर कोकण टाके हे बघणार आहे. हे पिण्याच्या पाण्याचे टाके असून पाणी इथे कसं आहे ते बघून घेऊया.
तर हीच ते कोकडचे टाके. या टाक्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपण मेंगाई देवीच्या मंदिराकडे चाललेलो आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण पोचलो आहे मेंगाई देवीच्या मंदिरात. जे बिन्नी दरवाजापासून आपण आत आलो, आत आल्यानंतर आपल्याला राईट साईडला जे की आपल्याला तोरणा देवीचं मंदिर लागलं. तो मंदिरापासून थोडं पुढे आले की परत आपल्याला लागतं महादेव मंदिर आणि महादेव मंदिराच्या थोडं अपोजिट साईडला घेतलं की कोकण दरवाजा. 1600चा तह झाला होता, पुरंदरचा तह, जो की मिर्झा राजे जयसिंग आला होता. त्यावेळेस त्या तहामध्ये फक्त हा असा एक किल्ला होता की जो शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगाला दिला नव्हता. तोरणा हा आपल्याकडेच होता. तोरणा आपल्याकडे असल्यानंतर ज्यावेळेस महाराज दिल्लीला जेव्हा आग्र्याला जेव्हा गेले होते, आग्र्याचे जेव्हा रिटर्न आले, आग्र्याचे रिटर्न आल्यानंतर त्यावेळेस महाराजांनी ना या गडाचे डागडुजीचं काम चालू केलं होतं. डागडुजीचं काम चालू केल्यानंतर ह्या गडाची जेव्हा पाहणी सुरू केली होती तर हा खूप मोठा आणि विशाल गड होता. त्यावेळेस महाराजांनी बघितल्यानंतर याचं विशाल काय असं जो विस्तार, याचं क्षेत्रफळ जेव्हा बघितल्यानंतर महाराजांनी याचं नाव बदलून तोरणा सोडून याचं नाव प्रचंडगड असं ठेवलं होतं. मुघलांना आपलं नाव कधीच पटत नव्हतं की शिवरायांनी जे नाव ठेवलेलं आहे, तर तो त्याने चेंज करून फतेहुल्ले अब असा हा या किल्ल्याचं नाव ठेवलं. फतेहुल्ले अब याचा हा पारशी भाषेचं नाव आहे. हे पारशी भाषेमध्ये याचा जो अर्थ होतो, जो आपण मराठीत जर केला तर तो होता दैवी विजय. दैवी विजय असं याचं नाव होतं, त्याने तो ठेवला. त्याच्यानंतर मग 1806मध्ये मग आपले जे सुभेदार होते कोकाटे, कोकाटेंनी हा गड जिंकून परत आपल्या स्वराज्यात आणला आणि स्वराज्यात आणल्यानंतर हा शेवटपर्यंत स्वराज्यातच राहिला. त्यानंतर हा कोणाकडेच गेला नाही. तर तुम्ही बघू शकतात की हा जो किल्ला आहे जो औरंगजेबाने वर्षभर लढवला, तर एक किल्ला लढवण्यासाठी औरंगजेबाला वर्ष लागला. तर असे स्वराज्यात आपले 350 किल्ले होते, तर स्वराज्याला 3 वेळा जन्म घ्यावा लागला असता स्वराज्य जिंकण्यासाठी. तर असे हे शिवाजी महाराज होते. जर तुम्ही स्ट्रक्चर गडावर येऊन जर बघितलं व्यवस्थित एकदम प्रॉपर तरीकेने तर तुम्हाला कळेल की महाराज जे समजण्यासाठी जे आपल्याला लागतं ना ते तुम्हाला गडावर आल्यावर कळेल की कसं असतं, काय असतं. त्यांनी जे स्ट्रक्चर बनवलं, ज्यात त्यांनी काम केलं, जसं तुम्ही रायगडाला गेलात, हिरोजी इंदुलकरांनी काम केलेलं आहे. हे अशा भरपूर अशा गडकिल्ले आहेत ज्यांच्यात काही ना काही नवीन ना नवीन गोष्टी उपयोग केलेल्या आहेत, ज्या तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही या नक्की गडकिल्ले भेटा आणि sahyadriत या भटकंती करा, तुम्हाला कळेल की गड कसा होता आणि स्वराज्य कसं होतं. चला मग भेटूया.
तर तुम्ही बघू शकता हे महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या आत शिरल्यावर तुम्हाला हे पिंड दिसून येईल. त्यानंतर आपण कोकण दरवाजाकडे जात आहोत. तोरणाचा प्रचंड विस्तार आहे, तरी तुम्ही समोर जे बघत आहे हे बुधला माचीकडे जाण्याचा आहे मार्ग. इथे आपण व्हेकल पार्क केलेले आहे. आता इथनं आपण सरळ कोकण दरवाजाकडे जाणार आहे, ज्याचा मार्ग पाठीमागे आहे माझ्या. इथून सरळ तुम्ही जाल तर कोकण दरवाजा तुम्हाला दिसेल. पाठीमागे माझ्या बघू शकता तर तो राजगड आहे. जर तुम्हाला दिसत असेल तर हा राजगड आहे. या गडाचा इतिहास पाहता बहामनी सरदार व निजामशाहीच्या संस्थापक मलिक अहमद याने सन 1480 ते 86च्या दरम्यान तोरणा जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीमध्ये होता. सन 1636मध्ये निजामशाही संपुष्टात आल्यावर हा किल्ला विजापूरच्या आदिलशाही सुलतानाकडे इतर किल्ल्यांसोबत समाविष्ट झाला. मात्र त्यावेळी राजगड तोरणा याचे स्वरूप रचना डोंगरीसारखीच होती. हा दरवाजा कोकणचा दरवाजा म्हणून ओळखला जाते. दोन बुरुजाच्या मधात असलेला हा कोकणचा दरवाजा आहे. किल्ल्यावर एक बुरुज व मोजकी तटबंदी असे किल्ले होते. मुळात यांना शत्रूचा धोका नव्हता. दुसरी गोष्ट, स्थानिक देशमुख येथून कारभार करीत असत व किल्ल्याचा उपयोग टेहळणीसाठी व सुभ्यावर लक्ष ठेवण्यासाठी एवढाच होता. मात्र शिवरायांनी स्वराज्याची शपथ रायरेश्वरावर घेतली. त्यांनी त्यावेळी हा किल्ला मनात हेरून ठेवलेला होता. गडाकडे आदिलशहाचे प्रचंड दुर्लक्ष होते. गडावर मोजकी शिबंदी होती. मात्र डोंगर खूप उंच, अवघड, कठीण आणि मोक्याचा होता. मात्र रक्ताचा एक थेंब न सांडता तोरणा किल्ल्यावर स्वराज्याचा पहिला जरीपटका फडकवला. दुर्लक्षित गडाला प्रचंडगड असे नाव शिवरायांनी दिले. आपण कोकण दरवाजातून निघून आता बुधला माचीकडे आलेलो आहोत. इथे आम्हाला स्थानीय गावकरी भेटलेला आहे.
थोडा गाव कुठलं आहे?
त्यांनी आम्हाला किल्ल्याची थोडी माहिती दिली आणि राजगडला जाण्याचा मार्ग दाखवला.
तिकडे मागं अजून मला तरी आता ही जी वाट जाती ही पाऊलवाट, ती राजगडला जाता येते या पाऊलवाटेने. टोकाटा नीट दिसताना
कुठे टोकाला?
सुवेळा माची.
आपण आता बुधला माचीवर आलेलो आहोत. बुधला माचीच्या डाव्या बाजूस तुम्हाला रडकुंडी बुरुज हा दिसून येईल आणि आता तुम्ही जे सुळका बघत आहे याला बुधला सुळका असे म्हणतात. बुधला माचीवर अनेक अवशेष असून यामध्ये दिंडीचा बुरुज, म्हाळुंगे टाके, तीन टाकी, सदरचे अवशेष, दारूचे कोठार, चौकोनी तळे, पाण्याचं टाकं याचे अवशेष तुम्हाला दिसून येईल. बुधला माचीवर चीनला दरवाजा व चित्त दरवाजा हे चोर दरवाजे आहेत. अलीकडे चित्त दरवाजा मार्ग मोकळा करताना शिवकालीन तोफगोळा, लोखंडी कडी व मातीच्या भांड्याचे अवशेष प्राप्त झालेत. पूर्वेस भगत दरवाजा तर पश्चिमेस वंकजाई दरवाजा आहे. मात्र या सर्व वाटा चढण्या उतरण्यासाठी अवघड बनल्या आहेत. बुधला माची हे भरपूर दूरपर्यंत पसरलेली आहे. याचा भरपूर असा प्रचंड विस्तार आहे, त्यामुळेच याला प्रचंडगड असे नाव दिले. हे ते चौकोनी टाके ज्याचा उल्लेख अवशेषांमध्ये केला जातो. पुढे काही अंतरावर भिकुलीचा बुरुज व रडतोंडीचा बुरुज आहे. याच बुरुजावरून शिडीमार्गे उतरून आपल्याला पूर्वीकडील डोंगरधारेने राजगडला जाता येते. तर आता तुम्ही जो बघत आहे हा रडतोंडीचा बुरुज आहे. आता बुधला माचीवरून निघून आपल्याला पुन्हा कोकण दरवाजाकडे जायचे होते, कारण आपली राहिलेली एक जी जागा आहे ते आहे झुंजार माची.
पाण्याच्या टाक्या आहे.
परत जाताना हे ते तीन टाके ज्याचा उल्लेख केलेला होता.
पिण्याचं पाणी नाही आहे, आणि वापरायसाठी यूज पण करू शकतो, पण भरपूर असं घाणेरडं पाणी झालं आहे. इथं अशी टोटल
तीन आहे ना?
3 टाकी आहे. हा फर्स्ट डे ट्रेकर, पहिला एक्सपिरियन्स. हा 12 ट्रॅकवाला, किती 30 ट्रॅकवाला. तू किती ट्रॅकवाला? 30.5 ट्रॅकवाला. आता का बोलू.
वापस जाण्याचा मार्ग हा अतिशय कठीण होता. येताना तर काही नाही वाटले, पण जाताना वाटत होते की आम्ही भरपूर दूर आलेलो आहे. इथे पॉइंट आउट करून मी बुधला माची दाखवत आहे की तिथून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. इथून आपल्याला कातळात खोदलेल्या पायऱ्यांची सुरुवात होते.
तर इथनं आपण बुधला माचीकडे गेलेलो होतो आणि याच रस्त्याने आपण परत कोकण दरवाजाकडे आलेलो आहोत. भरपूर वेळ झालेला आणि आम्ही सकाळपासून नाश्ता केल्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळे थोडं विश्रांती आणि रिफ्रेशमेंटसाठी थांबलेलो.
तर रिफ्रेशमेंट नंतर आता आपण झुंजार माचीकडे चाललेलो आहे. आपण जस्ट कोकण दरवाजामधून एंटर झालो आणि हे महादेवाचं मंदिर जे सकाळी दाखवलेलं होतं, ठीक आहे. इथून तुम्हाला राईट साईडनी टर्न करून झुंजार माचीकडे जायला मार्ग मिळेल.
तर आता तुम्हाला जे दिसत आहे हे दारुगोळा ठेवण्याचे कोठार असून किल्ल्याचं एक इम्पॉर्टंट अवशेष झालेला आहे. इथनं थोडे दूर गेल्यावर तुम्ही
आपण झुंजार माचीकडे आलेलो आहे. इथे तुम्ही बोर्ड बघू शकता, इथनं झुंजार माची आहे. तर झुंजार माचीकडे जाण्यासाठी तुम्हाला इथनं जावे लागेल. इथे लोखंडी सीडी दिलेली आहे.
ही माची तोरणावरील सर्वात अवघड अशी माची आहे, कारण हिचा उतरण्याचा मार्ग अवघड बनला आहे.
जा ना.
भेलबुरुजामध्ये झुंजार माचीवर जाण्यासाठी असणारी दिंडी बुजून टाकली आहे. या माचीवर जाण्यासाठी शिडीचा मार्ग आहे. हा मार्ग सरळ दरीत घेऊन जातो. चुकला किंवा हात निसटला तर मरण ठरलेच आहे. तर इथून उतरताना पूर्ण काळजीपूर्वक आणि सावकाश उतरावे. इथली पायवाट सुद्धा खूप कठीण आहे. तर इथने थोडं पुढे गेल्यावर आपल्याला झुंजार माची दिसू लागली. झुंजार माचीस दोन टप्पे आहेत. झुंजार माचीची दुहेरी तटबंदी आपल्याला राजगडावरील सोवळा व संजीवनी माचीची आठवण करून देते.
तर आपण आलो आहे झुंजार माचीकडे. पाठीमागे तुम्ही बघू शकता झुंजार माची.
माचीला खाली उतरण्यासाठी हा मार्ग दिलेला आहे.
तर इथून आपण खाली उतरत आहे.
तर मित्रांनो, आता आपण झुंजार माचीच्या बुरुजावर आलेलो आहेत. आपण हे लक्षात घ्यावे, शिवाजी महाराजांनी हे किल्ले 15व्या 16व्या वर्षी बांधले आहेत. वय आणि कल्पकता यांची सांगड बसत नाही, पण हे सत्य आहे. म्हणून तर आमचा राजा आज 400 वर्षानंतरही थोर आणि अचाट वाटतो. अशी बांधकामे त्यांनी कुठे पाहिली असतील हा प्रश्न आजही सतावतो. मोगल, आदिलशाही, जंजिराचे सिद्दी आणि पोर्तुगीज या ताकदवान सत्ता आजूबाजूला असताना पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर या परगण्याच्या जागीरदाराचा पोरगा आपल्या विरोधात बंड करू शकतो आणि हा किल्ला घेण्याचे धाडस करेल असे आदिलशहाला सुद्धा वाटले नव्हते.
मात्र जसं की मी अगोदरही बोललो, रक्ताचा एक थेंब न सांडता तोरणा किल्ल्यावर स्वराज्य यांनी मिळवलं. तर मित्रांनो, महाराजांनी सुतार, लोहार, गवंडी, मजूर यांच्या साह्याने गडाला आकार देऊन ताकदवान गडाला आणखीन सामर्थ्यशाली बनवले. आजचा जो किल्ला दिसतो तो शिवरायांनी बांधकाम करून आकार दिलेला आहे. प्रचंड गडावरून त्या काळी गुंजन, कानंद, वेळवंड या खोऱ्यावर अधिकार चालत असे. पुरंदराच्या तहात 23 किल्ले मुघलांकडे गेले, मात्र राहिलेला 12 किल्ल्यात तोरणा किल्ला महाराजाकडे होता. तर झुंजार माचीवरील झुंजार बुरुज, चोर दिंडी, सोचकुपी, पाण्याचा टाका, भुयारी मार्ग हे बघून झाल्यावर
तर इथे आपला ट्रेक सक्सेसफुली कंप्लीट होत आहे. आपल्याला इथून पूर्ण चढाई करून वरती जावं लागेल.
व्हिडिओ शूट करताना मी पाठीमागेच राहिलेलो होतो त्यावेळेस.
तर इथे स्टोरीमध्ये एक ट्विस्ट आली आहे, आम्हाला बिबट्या दिसलेला आहे.
नाही, त्यांना फोन लावून विचार कुठे हालचाल, तो एक्झॅक्ट कुठे चालतोय.
तर झालं असं असेल की इथे आग लागल्यामुळे कदाचित तो बिबट्या
लक्ष ठेव म्हणा, कुठं घुसून राहिला दाखवते मी. लक्ष ठेव.
आणि तिथं मंदिराजवळ जाऊन कोणाला
या बाजूस आला असेल त्या आगीपासून वाचण्यासाठी.
अरे आपलं एबीपी माझ्यावर येते न्यूज आता उद्या मी टाकतो.
मी काय म्हणलो तो जात तर आम्ही वरता येतो. पात्र चल भेते भेते भेते. ए बंद करतो तो, बंद कर हर्षा, हर्षा तो बंद कर, त्याच्या पायाला तो आम्ही फोन
अरे बाबा पागल इथं आहे तो, मारू नका ना काही, थांबा ना, शांत बसा ना जरा.
तर स्थानिक गावकऱ्यांनी तिथे येऊन आमची थोडी मदत केलेली, त्यामुळे आम्ही इथून निघू शकलो प्रॉपरली. किल्ला बंद होण्याची वेळ 5 वाजताची होती, पण आम्हाला इकडे उशीर झाल्यामुळे आम्ही निघण्यात वेळ झाला आणि त्यामुळे असं प्रकरण घडलं. तर तुम्हीही नेक्स्ट टाइम इथे आले तर तुमचा पूर्ण भ्रमंती हे 5 वाजेच्या अगोदरपर्यंत होईल याची काळजी घ्या.
आणि डायरेक्ट सर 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 sir sir.
याला म्हणते बिबट्याचा खॉंग. <laughs>
दुसऱ्या दिवशी सोशल मीडियावर आलेले हे व्हिडिओज आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे बिबट्या आणि इथे जे ग्रुप अडला आहे त्यामध्ये माझ्या ग्रुपचे स्वतःचे 4 मेंबर्स तिथे होते. या प्रकरणावरून आम्हाला एक शिकवण मिळाली की निसर्गासोबत कधीही खेळ करू नये आणि वेळेचा भान ठेवूनच कुठेही भ्रमंतीला गेलं पाहिजे. तर मित्रांनो, इथे मी हा व्लॉग माझा पूर्ण करतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.